प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे. या पुस्तक अभिवाचनाचा भाग सत्ताविसावा आणि यातल्या औदुंबर या प्रकरणाचा भाग तिसरा आज आपण ऐकणार आहोत.
तो म्हणाला, गुरुजी साष्टांग दंडवत, चिरंजीव, ओम श्री स्वस्ती. गुरुजी म्हणाले, आपण मला बोलवलं? होय, आमची अशी आज्ञा होती. सांगा गुरुदेव. तबक भरलं काय? भरायला आलंय. एवढ्यात तर ते ओसंडून भरून वाहायला हवं होतं. गुरुजी, सध्या औदुंबरापाशी गर्दी थोडी विरळ होत चालली आहे. का? गुरुजींनी भुवई उंचावून करड्या आवाजात विचारलं. समोरच्या शंकराच्या मंदिरापाशी असलेल्या औदुंबराला गर्दी वाढू लागली आहे. आपलेही भक्त आता तिकडे वळले आहेत. तुझी उपासना कमी पडते का? रेसभरही नाही. आपण म्हणता सांगता तशी ती चालू आहे. तुझ्यापुरतीच उपासना करतोयस काय? मी अतिशय आनंदून म्हणालो, होय. मूर्ख आहेस. उपासनेचा बाजार मांडल्याशिवाय तबक भरायचं कसं? उद्यापासून गंडे ताईत लावा, खोटे रुद्राक्ष स्वस्तात विका, विभूतीच्या पुड्यांना पैसे लावा, गळ्यातल्या माळांनाही पैसे लावा, तीर्थाचेही पैसे घ्या, दांडपट्टा खेळा, तलवारीच्या लढायांचा खेळ खेळा, गजर करा. पण गुरुजी, तो उपासनेचा, गुरुपरंपरेचा वृक्ष आहे असं आपण आम्हाला सांगितलं होतं ना? तो म्हणाला. हे वाक्य संपण्याच्या आत गुरुजींनी आपल्या जवळची कुबडी सणकन त्याच्या मस्तकात मारली. एका शिष्याकडे गुरुजींनी कटाक्ष फेकला. त्यानं झटकन पंचा सावरला, त्याची मनगूट पकडली, त्याला दरवाजा बाहेर ढकललं, दार बंद केलं. तो तापला. मठाच्या आवारातून पळत पळत पुन्हा गुरुजींच्या दारापाशी आला. दारावर जोराची लाथ मारली. खाडकन दरवाजा उघडला. महंत गुरुजी थंडाई घेत होते. उजव्या हातात चांदीचा भला मोठा बंपर होता. डावा हात उघड्या पोटावरून फिरवीत ते पलंगावर पसरले होते. तो आत आला. त्यानं गुरुजींना अजिबात नमस्कार केला नाही. नंगटासारखा उभा राहिला. म्हणाला, संथा देताना तुम्हीच आम्हाला म्हणाला होता ना की उपासनेचा बाजार नको म्हणून?
चांगली वाक्य समुदायात ठसक्यात म्हणण्यासाठी असतात, गुरुजींनी बंपर घोळून घोळून थंडाईचा आस्वाद घेत म्हणाले. त्याला ढकलणारा परत त्याच्यापाशी आला. त्यानं त्याच्या पोटात गुद्धा लगावला. तो त्याला मारणार तेवढ्यात गुरुजी ओरडले. त्यामुळे शिष्य आत घाईत निघून गेला. तो तसाच पेटलेल्या विस्तवासारखा उभा राहिला आणि म्हणाला, आता यासाठी आता आतली एक आणि बाहेरची एक अशी संथा देत जा. हे बोलायचं नसतं, समजून घ्यायचं असतं, गुरुजी म्हणाले. मग औदुंबराच्या निरंजन कट्ट्याचा उपयोग काय? कशाला जपायचं त्याला? त्या औदुंबराला आपल्यासाठी जपायचा नसतो, समाजासाठी जपायचा असतो. म्हणून अशा जागातनं आपल्या दुपारच्या पुड्या सुटतात. कोरडा शिधा शेटजी आणून देतात, त्याचं काय? तो शिधा दुकानांना विकायचा असतो, त्याचे दीडपट पैसे मिळतात. त्याच्या जीवावर हा मठ बांधला जातो तुमच्यासाठी. आमच्यासाठी? वा गुरुजी, आता साक्षात्कार झाला मला. आपल्या मठात पक्वान्न कुणासाठी असतं? भोग कुणासाठी लागतात? औदुंबराखालची भिक्षा आम्ही खायची आणि मालपुवा मात्र तुमच्या परिवाराला. भगवान प्रत्येकाला लायकीनुसार भोग देत असतो. मग त्या मठातल्या भगवानाला जाब विचारला पाहिजे. त्याच्याशी बोलायलाही पात्रता लागते. भगवानालाही पात्रता असेल ना, तीही यायला पाहिजे. बस बस, जा आता. औदुंबराचं ठाणं सुटता कामा नये. आता मी ठाणं सोडण्याच्या विचारात आहे. नमस्कार. तो सुटला. बंधारा फुटल्यासारखा सुटला. त्याच्या मनातले बाण तटातटा ढासळले. तो दातोट खात जटाघाशीत गोदावरीच्या काठी आला. रामकुंडात पाय टाकले. गोदामाईचं पाणी मस्तकावर शिंपडलं. जटा पाण्यामध्ये भिजवल्या. पंचा ओला केला. तो पिळला. पिळा खांद्यावर घेतला. शेजारच्या हनुमान मंदिरातला साधू त्याच्याकडे बघून दोन हात वर उंचावून ओरडला, जय हो सियाराम की. त्यानंही हात उंचावला. जय रामचंद्र जी की जय असा पुकारा केला. धनुष्यकुंडापाशी आला. मारुतीच्या कट्ट्याशी आला. पिळा फेकला. मारुतीला प्रदक्षिणा घातली. धाडकन कट्ट्यावर अंग टाकलं. आभाळाकडे नजर टाकली. डोळे उघडे पडले. जटा पसरल्या. वारा जोरदार सुटला. त्यांच्या अंगावर काटा उभारला. तो चर्र झाला. आभाळही वैतागलेलं होतं. ते सतत वेगानं जात होतं. त्याचाही रंग फिक्कट झाला. मंदिरातल्या घंटा त्याला यमघंटा वाटल्या. पेटलेली निरांजन कालीची आरती गात आहे असं त्याला वाटलं. गुरुजी असं का करीत होते त्याचा त्याला उलगडा झाला नाही.
काहीही कमी नाही, कशाची उणीव नाही, तरीही आपल्याला औदुंबरापाशी दहा वर्ष का बसवलं? एक बरं झालं, मठातले प्रकार दृष्टीआड झाले, थोडेसेच दिसले, तेही नकोसे वाटले. त्यापेक्षा आणखीन काय काय या मठात चालत असेल? आपण तर इतकी वर्ष या मठात जगलोच नसतो, सदेह मोक्षाला गेलो असतो. किमान पक्षी आखाड्याने शिक्षा सुनावली असती ती भोगत बसलो असतो. गुरुजी आपल्याला कशासाठी ज्ञान देत होते, कशासाठी शिकवत होते? तपस्यांची स्थानं जपत होते ते केवळ पैशापोटी. श्रीमंत माणसाला भुलवायचं आणि त्याच्याकडनं मठाला देणगी उकळायची, यासारख्या गोष्टींनी पुन्हा एकदा अस्तित्वाचा व्यवहारच बांधला. तरीही दर्शनांच्या अभ्यासात त्याचं मन रमायला कसं काय तयार होई कुणास ठाऊक. ते काय करीत होते हेच त्यांच्या गुरुनं केलं, गुरूंच्या गुरूंनीही हेच केलं. गुरुपरंपरा कशासाठी? गुरुपरंपरा यासाठी आपल्याला मिळणाऱ्या ज्ञानाचा उपयोग केवळ माणसं मारण्यासाठी करायचा की मिंधेपणाची सिंहासनं निर्माण करण्यासाठी करायचा? गुरुच्या शब्दाला होला हो लावून प्रिय शिष्य व्हायचे दिवस आता गेले. काही नाही, आपण औदुंबरापाशीच राहणार, उपासना करणार, अभ्यास करणार, औदुंबरासारखे फुलणार. आता समजलं औदुंबरापाशी कसं बसायचं ते. काही दिवसांनी गुरुजी एकटे फिरत फिरत औदुंबरापाशी आले. गुरुजींना बघून तो उठला नाही, तो ध्यानमग्न होता. आतल्या घरातून तो हे सारं घडलेलं औदुंबराला सांगत होता. औदुंबर कोणतीही गडबड न करता शांतपणे ऐकून घेत होता. तो गंभीर झाला. तोच त्याच्या खांद्यावर गुरुजींनी हात ठेवला. तो दचकला, पण पूर्वीसारखा दचकला नाही. त्यानं गुरुजींकडे बघितलंही नाही. रागावलास का आपल्या गुरुजींवर? तो अतिशय गप्प बसला. गुरुजींनी पुन्हा त्याच्या पाठीवरून हात फिरवला. कुबडीचं फार लागलं नाही ना? असं खूप लागलंय गुरुजी. माराचे वळ एक वेळ निघून जातील, पण आतले शब्दांचे, वागण्याचे वळ फार आहेत. किती छान बोललास. हे सगळं उभारण्यासाठी माझ्या अंगावर इतके वळ पडलेले आहेत, आता कोणत्याही जादा वळाला जागा शिल्लक नाही. पण वळावळात फरक असतो ना? असतो ना. त्यासाठीच अभ्यासाचं रूप समजावून घ्यायचं असतं. विकारांना अभ्यास नाही लागत गुरुजी. असं म्हणून तो आता आसनावरून उठला. गुरुजींना बसायला आसन दिलं. औदुंबराला ताईत लावले नाहीत? काही केलं नाही? औदुंबर म्हणाला, तसं काहीही मला नकोय, मला माझ्या अंगानं जगू द्या. तुमच्या मुखवट्यांनी मला कशाला बाटवता? गुरुजींनी हसत प्रश्न केला, हा औदुंबर मूळ आहे कुणाचा? त्याचा त्याचा. हम्म, त्याचा. हा त्याचा आला कुठून?
चैतन्यातून. चैतन्याचा अंश कोणता? चैतन्यच. मग त्या चैतन्याच्या विलसितांनाच आपण नको का बघायला? विलसित त्यांची त्यांची फुलतात तेव्हा ती मर्यादेत वागतात. आपण जराशा विस्तारानं समाजाला दाखवायला नको का? गरज नाही. समाजाला गरज असेल तर तो येईल औदुंबरापाशी. आपण त्याची अवस्था अवघडल्यासारखी करायला का निमित्त व्हायचं? गुरुजी हसले. पुन्हा त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि निघून गेले. सायंकाळी त्यानं काचेच्या कंदिलाच्या उजेडात आरती लावली. तो आरती गाऊ लागला. श्री गुरुदत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमे आरती. खूप लोक जमले, टाळ्या वाजवू लागले, त्याच्याबरोबर आरती गाऊ लागले. गाता गाता औदुंबर नाचू लागला. तसा तोही नाचू लागला. आरतीही डोलू लागली. गोदावरीचा प्रवाह संथ झाला. औदुंबरावरून कबुतरं बगळ्यांच्या रांगा उडत उडत गेल्या.
गाणगापुरी वस्ती ज्याची प्रीती औदुंबर छायेसी, भीमा अमर संगमाची भक्ती असे बहुत सुशिष्याची, वाट दावून या योगाची ठेव देत असे निज मुक्तीची. काशी क्षेत्री स्नान करितो, करवीर भिक्षेला जातो, माहुली निद्रेला वरितो, तरतरित छाटी झर झरित नेत्र गर घरित शोभतो त्रिशूळ जयाती, ओवाळितो प्रेमे आरती श्री गुरुदत्त.
आरती झाली. मंत्रपुष्पांजली आटोपली. त्यानं सर्वांना प्रसाद वाटला. सगळे गेले. औदुंबरापाशी मलई बर्फीची पुडी दिसली. ती त्याने उघडली आणि मारून दिली. गोदावरीत उतरला, पाणी प्यायला. आपोआप ढेकर आला. रातकिड्यांची किर्र सुरू झाली. आरतीही विसावली. धुपाची रक्षा कपाळी लावली. चांदणं भरात आलं. आता औदुंबराची सेवा करायची, अभ्यास करायचा. औदुंबराला सोडून जायचं नाही. औदुंबरासारखंच व्हायचं. आपलं मूळ पक्क करायचं. आपल्या साधनेत आपण हयगय करायची नाही. औदुंबराला मुळीच समजवायचं नाही. त्याचं त्याला त्याच्या पद्धतीप्रमाणे वाढू द्यायचं. त्याच्या वाढण्यातून आपणही वाढायचं. वाढता वाढता ही सगळी खुरटी मंडळी भेदून पलीकडे जायचं. स्वामींनी औदुंबरापाशी तपस्या केली, ती मुळातच ठेवली. तशी आपली मुळं आपण ठेवून आनंदून हिमालयात जायचं. जाताना औदुंबराची फांदी सोबत न्यायची. ती शेवटच्या श्वासापर्यंत ठेवायची.
या औदुंबरानं आपल्याला किती प्रकृती दाखवल्या, किती तऱ्हा पाहू दिल्या, शिवाय मौनावर मात करायला शिकवलं. सर्व बाह्य बघून आपल्यापाशीचं अस्सल सोडायचं नाही याची दीक्षा दिली. साधनेत खंड पडू द्यायचा नाही ही संथा दिली. अभ्यासाची अनुष्ठानं करवून घेतली. बस, आता औदुंबरासारखंच आपणही आत्ममग्न व्हायचं. तो बोलला. औदुंबराला आलिंगन दिलं. रात्री मठाच्या ओवरीत आला. गुरुजींनी सर्व झोपलेत की नाही हे बघितलं. त्याला झोप येईना. मध्यरात्री चंद्र कलला. तसं तो कूस बदलून पडला. थोड्या वेळ डोळा लागला, पण त्याला काय वाटलं त्यालाच सांगता येईना. तो बाहेर पडला, पळत सुटला. पुन्हा औदुंबरापाशी आला. औदुंबरावर पत्रे ठोकण्यासाठी येऊन पडले. विटा, वाळू, सिमेंट पडलं. त्यानं वीट घेतली. जोरात दातोट खाऊन औदुंबराच्या जवळ झोपलेल्या मजुराच्या डोक्यात घातली. औदुंबराची फांदी काडकन तोडली. तपोवनाकडे पळत सुटला. त्याच्या पाठोपाठ कुत्रीनी माणसं चोर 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 असं म्हणत सुटली. तो तो उरला नव्हता.
श्रोते हो, त्याच्या गुरुजींनी सात्विकतेचा बाजार मांडण्याचा केलेला प्रयत्न त्याला अजिबात आवडला नाही. औदुंबराच्या सहवासात सत्य असत्याच्या कसोटीवर घासून अंगीकारलेलं सात्विकपण सोडणं त्याला कदापि मान्य नव्हतं. त्याला त्याच्या उपासनेचा बाजार मांडायचा नव्हता आणि त्याच्या गुरुजींना खरं तर तो बाजारच अपेक्षित होता, मठाच्या तिजोरीत भर पडण्यासाठी. गुरुजींचा हा कुटील हेतू त्याला रुचलाच नाही आणि त्यांनी केलेल्या अपेक्षाभंगाचं दुःख पचवत त्यानं आपली सात्विकता सोडली नाही. या औदुंबराचं आणि त्याचं नातं अधिकाधिक घट्ट होऊ लागलं. या औदुंबराचा बाजार होऊ द्यायचा नाही हे त्यानं मनोमन ठरवलं असतानाच औदुंबराखालचं उत्पन्न वाढवण्यासाठी त्याला जरा नवं रूप देण्याचं गुरुजींनी ठरवलं. त्यावर पत्रे ठोकण्यासाठी पत्रे, वाळू, सिमेंट हे आणलेलं त्यानं पाहिलं. तो उद्विग्न झाला. त्याच्या या उद्विग्नतेनं तिथं झोपलेल्या मजुराच्या डोक्यात वीट मारून तो औदुंबराची फांदी घेऊन पळाला, कारण त्याला त्याच्या औदुंबराचं रक्षण करायचं होतं. त्याच्यातलं निढळेपण स्वतःत बाणवायचं होतं.
श्रोते हो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी तुमची कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, उत्तमोत्तम दर्जेदार श्रवणीय कार्यक्रम पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा.